नमस्कार मित्रांनो, कसे आहात? तर आज आपण बघणार आहे नासलेल्या दुधाचं पनीर कसं बनवायचं. तर हे तुम्ही बघू शकता, मी आता हे दूध जवळजवळ 2 ते 2.5 लिटर हे दूध आहे. काल गावावरून येताना दूध नासले, सकाळी गरम करताना हे पूर्ण नासलेलं असं दिसलं. मी आज तुम्हाला नासलेल्या दुधाचं पनीर कसं बनवायचं ते मी दाखवणार आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही बघू शकता उकळलेलं आहे दूध आणि हे पाणी पाणी पूर्ण साईडला होतं आणि हे पनीर आपलं एका साईडला होतं. म्हशीचं दूध असल्यामुळे खूप आपलं पनीर निघालेलं आहे, तुम्ही बघू शकता. भरपूर असं आपलं पनीर निघालेलं आहे. तर आपण हे आता गाळून घेऊया. तर आता तुम्ही बघू शकता, मी आता हे खाली छोटंसं एक पातेले घेतले, त्याच्यावरती मी चाळण ठेवले आणि चाळणीवरती मी आता हा कॉटनचा रुमाल अंतरवते. रुमाल अंतरवलाय आणि आता आपण याच्यामध्ये हे पूर्ण गरम दूध आहे, हे मी आता त्याच्यामध्ये ओतणार आहे थोडं थोडं. हे असं मी ओतणार आहे की जेणेकरून आपल्या दुधामधलं दूध पण असं भरपूर आहे. तर हे असं नितळ राहणार आहे. तुम्ही बघू शकता पूर्ण खाली. तर चला तर मग मी आता निथळवते, नंतर पुढची प्रोसेस दाखवते. तर मी आता ह्याच्यात पुरेल आहे आणि आता मी हा असं नितळ ठेवणार आहे, गाठ घट्ट बांधणार आहे आणि ह्याच्यावरती वज्ज ठेवणार आहे, म्हणजे जेणेकरून पाणी आहे ना ते पूर्ण आपलं पनीर पण असं भरपूर झालेलं आहे. गरम आहे, थोडंसं पोळतंय हाताला. आता मी ह्याच्यातून पूर काढून घेते आणि घट्ट बांधते. आपल्या पनीरमधलं हे असं पाणी निघाले, तुम्ही बघू शकता.
असं पाणी निघाले. आणि गरम गरम ज्यावेळेस दूध असतं नासलेलं फाटलेलं जे दूध असतं गरम गरम तेच आपण शोधून घ्यायचं, म्हणजे त्याच्या गाठोळ्या वगैरे असतात त्या पनीरच्या, त्या व्यवस्थित निघतात. जर का तुमचं दूध फाटलं वगैरे नसेल, चांगलं असेल आणि तुम्हाला घरच्या घरी जर पनीर बनवायचं असेल तर मस्त असं दूध घ्यायचं, ते नॉर्मल कुमोटी करायचं, गरम करायचं नॉर्मल, आणि त्याच्यामध्ये एक लिंबू मस्त असा पिळून घ्यायचा. दूध पूर्ण हलवत राहायचं. नंतर ते हळूहळू हळूहळू ते फाटत जातं, नासत जातं पूर्ण दूध ते, आणि त्याच्या गाठोळ्या बनत जातात. त्याच्यापासून पण आपण घरच्या घरी पनीर बनवू शकतो. तर मी असं पूर्ण बांधून घेतले, एकदम घट्ट असं बांधून घेतले, तुम्ही बघू शकता असं बांधून घेतले. आता आपल्याला ह्याच्यावरती एक वजन टाकायचं आहे आणि अंतराळीच ठेवायचं, असं खाली पातेलं ठेवायचं आणि त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि चाळणीवरती हे ठेवायचं, जेणेकरून आपलं जे काही दूध वगैरे ते पाणी वगैरे साचलेलं होतं, जे नासलेल्या दुधातून आपलं पाणी वगैरे काही शिल्लक राहिलं असेल तर ते ह्याच्यातून चाळणीतून निघून जावं, याच्यासाठी हे असंच ठेवायचं. आणि ह्याच्यावरती एक वजन ठेवायचं, एक जड काय वस्तू वगैरे असेल तर. ॲक्च्युली माझ्याकडे असं जड वगैरे असं काय नाही आहे, तर माझ्याकडे असे दोन खलबुते आहेत, तुम्ही बघू शकता. हा छोटा आहे आणि हा थोडासा त्याच्यापेक्षा मोठा आहे. तर मी आता हे असं एकात एक घालणार आहे असं, आणि ह्याच्यावरतीच असं वजन ठेवणार आहे मी. तर तुमच्याकडे दुसरी कोणती जरी वस्तू असेल जड वगैरे तर तुम्ही ते ठोंबा वगैरे असतो तर ते तुम्ही ठेवू शकता. तर मी आता हेच ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता की जेणेकरून त्याच्यावरती वजं पडेल. तर मी आता तुम्हाला हे 2 ते अडीच, आता हे मी 2 ते 2.5 तासाने हे खोलणार आहे, जेणेकरून त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल. हे मी असं ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता तर आपण हे असं मगाशी असं ठेवलेलं, खाली आपण पनीर ठेवले, त्याच्यावरती आपण हे वजं ठेवलेलं मगाशी खलबत्ते असं तुम्ही बघितलेलं. तर आपण आपलं पनीर कसं झाले तर ते आपण बघूया. घट्ट गाठ वगैरे बांधून ठेवलेली. तर आपलं पनीर कसं झालं आपण बघूया.
तर तुम्ही बघू शकता एकदम मस्त असं पनीर झालेलं आहे. तर आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर त्याच्यावरती अशी पालथी प्लेट टाकायची, असं आपलं पनीर काढून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर असं पनीर झालेलं आहे. मस्त असं पनीर झालेलं आहे आपलं. 1-2 तास मी हे बांधून ठेवलं मस्त. ह्या कपड्यामध्ये पण काही राहिलेलं नाही. तर आपण आता हे पनीर आहे ते आपण कट करूया. तर मी कट करून दाखवते तुम्हाला हे कसं झालेलं आहे. एकदम मऊ लुसलुशीत असं पनीर झालेलं आहे आपलं तयार. आता हे पनीर आपण बर्फाच्या पाण्यामध्ये किंवा थंड पाण्यामध्ये एक 5 मिनटं ठेवून द्यायचं आहे. त्याचे पुन्हा असे बारीक बारीक कट करून घ्यायचं. आपलं तयार आहे असं मस्त असं पनीर. असे छोटे छोटे पीसेस काढून घ्यायचे. मी तुम्हाला दाखवते.
आपण घरच्या घरी फाटलेल्या दुधाचं किंवा नासलेल्या दुधाचं आपण असं एकदम सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी आपण पनीर बनवू शकतो. तुम्ही बघू शकता किती छान एकदम मऊ लुसलुशीत असं एकदम पनीर आपलं तयार आहे. ते सुंदर असे काप आलेले आहेत बघा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. Okay, bye.